आपण कधी देवाची मूर्ती पाहून थक्क झालात का? किंवा एखाद्या देवाच्या चेहऱ्याकडे पाहून आपल्या डोळ्यांना आणि मनाला विश्रांती मिळाली का? तर संत तुकाराम महाराज म्हणतात, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. म्हणजे हे विठोबा, तू इतका सुंदर आहेस की जणू प्रेमाच्या देवतेचा म्हणजेच मदनाचा साक्षात पुतळाच. हाच तो अभंग आहे जिथे देव फक्त पूजायचा विषय राहत नाही, तर तो भक्ताच्या अंतःकरणातील सर्वात प्रिय, सुंदर आणि शाश्वत अनुभव बनतो. मंडळींनो, या अभंगात विठोबाचं सौंदर्य कसं आहे, त्याच्या अंगावर काय परिधान आहे आणि या सगळ्याच्या पलीकडे तुकाराम महाराजांच्या मनाला काय स्पर्श होत आहे हे जाणून घेण्यासाठी चला या पवित्र अभंगाचा अर्थ समजून घेऊया ओवी ओवीने. रामकृष्ण हरी मंडळींनो, हा अभंग संत तुकाराम महाराजांनी विठोबाच्या दिव्य सुंदर रूपाचं वर्णन करत लिहिलं आहे. यात विठोबाचं सौंदर्य, त्याचं तेजस्वी रूप आणि त्याच्याशी असलेलं भक्ताचं अनन्य प्रेम आणि आकर्षण व्यक्त झालं आहे. आता आपण प्रत्येक ओवीचा सविस्तर अर्थ समजून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, एकदा रामकृष्ण हरी कमेंटमध्ये जरूर लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशकळा लोपलिया. हे विठोबा, तू असा आहे की जणू मदनाचा म्हणजेच कामदेवाचा मूर्तिमंत पुतळाच आहेस. अत्यंत सुंदर, आकर्षक, मोहक. तुझं तेज इतकं प्रखर आहे की सूर्यचंद्राचे किरणही तुझ्यासमोर फिके पडतात. राजस म्हणजे तेजस्वी, सुकुमार म्हणजे कोमल व मोहक. तुकाराम महाराज विठोबाला सुंदरतेचं सर्वोच्च प्रतीक मानतात, इतका की त्याच्यासमोर सूर्य आणि चंद्र सुद्धा लोप पावतात. हे विठोबाचं दैवी अलौकिक रूप आहे जे भक्ताला मंत्रमुग्ध करतं. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती. विठोबाच्या अंगाला कस्तुरी आणि चंदनाची उटी लावलेली आहे. त्याच्या गळ्यात वैजयंती माळ आहे जी त्याच्या सौंदर्याला अधिक खुलवते. कस्तुरी आणि चंदन ही देवासाठी वापरण्यात येणारी अत्यंत पवित्र, शीतल आणि सुगंधित द्रव्ये आहेत. वैजयंती माळ ही विष्णूची ओळख असलेली माळ आहे. इथे विठोबा म्हणजेच श्री विष्णू हे अधोरेखित होतं. या सौंदर्याचे फक्त वर्णनही भक्ताच्या मनाला आनंदित करतं.
मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही. त्याच्या डोक्यावर मुकुट आहे, कानात कुंडले आहे आणि त्याचं श्रीमुख म्हणजे सुंदर चेहरा अतिशय तेजस्वी आणि सुंदर आहे. तो संपूर्ण सुखाचा झरा आहे. जणू सुख स्वतः त्याच्यामध्ये ओतून ठेवलं आहे. सुखाचे ओतले सकळही. विठोबा फक्त सुंदर नाही, तर त्याचं रूप पाहिलं की मनाला शांती मिळते. सुखाचे ओतले सकळही म्हणजे त्याच्यामध्येच सर्व प्रकारचं सुख सामावलेलं आहे. ऐहिक, आध्यात्मिक, मनोवांछित. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घन नीळ सावळा बाईयानो. विठोबाच्या अंगावर सोन्याची सुंदर वस्त्रे आहेत, म्हणजे सोनसळा आहेत. तो पाटोळा रेशमी वस्त्र परिधान करतो. तो अत्यंत सुंदर असा गडद निळसर सावळा आहे. या ठिकाणी घननीळ हे वर्णन श्रीकृष्णाचं आहे. गडद मेघासारखा निळसर रंग, सावळा रूप भक्ताला अधिक जवळच वाटतं. तो राजा असूनही साधेपणाने सजलेला आहे. इथे विठोबा श्रीकृष्णाच्या रूपात आहे. सकळ ही तुम्ही वागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. हे भक्तांनो, तुम्ही सगळेही म्हणजे सुख, सौंदर्य, समाधानाच्या गोष्टी एकत्र जरी झाल्या तरी त्या विठोबाच्या रूपाशी तुलना होऊ शकत नाही. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी विठोबाचं सौंदर्य वर्णन केलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे विठोबाचं सौंदर्य पाहून माझ्या जीवाला धीर राहत नाही, मी त्याच्याकडे तल्लीन होतो. संत तुकाराम महाराज इथे अत्यंत भावपूर्णरित्या म्हणतात की विठोबाचं रूप इतकं सुंदर, मोहक आणि शुद्ध आहे की त्याची सर कशालाही येऊ शकत नाही. त्याच्या सौंदर्याच्या तेजाने भक्ताचं मन मोहरून जातं. मंडळींनो, हा अभंग विठोबाच्या सौंदर्याचं अत्यंत नयनरम्य आणि हृदयस्पर्शी वर्णन करतो. संत तुकाराम महाराज विठोबाला केवळ एक देव म्हणून नाही, तर साक्षात सौंदर्य, प्रेम आणि सुखाचं मूर्त स्वरूप मानतात. त्याचं वर्णन केवळ भक्तांच्या डोळ्यासाठी नसून आत्म्याच्या समाधानासाठी आहे. तुकाराम महाराज भक्तीच्या अत्युच्च शिखरावरून हे अनुभव मांडतात, जिथे देव सौंदर्याचा, प्रेमाचा आणि शांतीचा साक्षात झरा बनतो. मंडळींनो, या अभंगाचं विवरण, निरूपण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या आप्तामध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये, परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.